हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या नावाखाली आदिवासी कुटुंबांना बेघर करण्याचं ग्रामपंचायतचं षडयंत्र आहे, असं म्हणत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पारधी समाज संघटनेनं बोंबाबोंब आंदोलन केलंय. श्रीगोंदा तालुक्याच्या लोणी व्यंकनाथ येथील आदिवासी पारधी समाजाच्या वस्तीवर पहिला प्रकल्प असूनही दुसरा नवीन येणारा सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ रद्द करावा. लोणी व्यंकनाथ येथे राहणाऱ्या आदिवासी पारधी समाजाचं 50 ते 60 वर्षाहून अधिक काळाचं असलेलं अतिक्रमण काढू नये, ते कायमस्वरूपी करून देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी पारधी समाज संघटनेच्या वतीनं गुरुवारी 27 मार्चला बोंबाबोंब आंदोलन केलं गेलं आणि आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. तसं निवेदन उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना भेटून दिलं गेलंय. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या नावाखाली आदिवासी कुटुंबांना बेघर करण्याचा ग्रामपंचायतचा डाव आहे, असाही आरोप केला गेलाय.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही जे बसलेलो आहोत, आज पारधी समाज संघटनेच्या वतीने जर लोणी व्यंकनाथ तालुका श्रीगोंदामधली जर कारवाई थांबली नाही तर आम्ही मंत्रालयाच्या जाळ्यावर महिला पुरुष मुलाबाळासह उड्या मारणार आहोत.
आज आम्ही आदिवासी पारधी समाज संघटनेच्या वतीनं मौजे लोणी व्यंकनाथ तालुका श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर येथील गायरान जमिनीवर गेल्या 5-7 वर्षापासून आदिवासी कुटुंबाने अतिक्रमण करून गायरान जमिनीवर त्यांचा उदरनिर्वाह, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण आणि त्यांच्या राहण्यासाठी ऊन वारा पाऊस याच्या नैसर्गिक आपत्तीपासून नुकसान थांबावं होऊ नये यासाठी पारधी समाजाने त्या कुटुंबांनी गेल्या अनेक वर्षापासून गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेले आहे. अतिक्रमण केलेले असताना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जो काही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना हा प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं म्हणणं आहे की त्या गावामध्ये अनेक पडीक जमिनी भरपूर आहेत, त्या जमिनीवर तो प्रकल्प राबवण्यात यावा, परंतु आदिवासी पारधी समाजाचे घरं मोडून किंवा त्यांना उघड्यावर आणून त्यांच्या लेकराबाळा उपासमारीची वेळ आणण्याची काम इथल्या ग्रामपंचायतीने नोटीस बजावले गेलेले आहेत. आमचं म्हणणं आहे की त्या ग्रामपंचायतीची ना हरकत लागत नाहीये, ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये पारधी समाजाला जाऊन त्रास देऊ नये आणि त्यांच्या जे नियमाप्रमाणे आहे शासनाने पडीक जमीन जिथं ग्रामपंचायतीची आहे त्या पडीक जमिनीवरती मुख्यमंत्री जे काही सौर ऊर्जा कृषी जी वाहिनी आहे त्याची योजना त्यांनी दुसऱ्या जागेवर राबवावी, परंतु आमच्यासारख्या आदिवासी पारधी कुटुंबामध्ये जे आज मुलांना मुख्य प्रवाहात येण्याचं काम करतात, शिक्षण, संरक्षण, आरोग्य यांच्या सुविधा ते पारधी कुटुंब मिळवून घेत आहेत. आज माणसामध्ये कुठेतरी येऊ पाहत आहेत, परंतु त्याची जर भटकंती करीत असेल तर आदिवासी पारधी समाज संघटना कधी बी खपून घेणार नाही. म्हणून आजचं जे आंदोलन बोंबाबोंब आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात केलेलं आहे, त्या आंदोलनाचे पार्श्वभूमी म्हणून आम्ही आज हे एक पूर्वसूचना म्हणून करत आहोत. भविष्यामध्ये कुठल्याही पारधी समाजाचे कुटुंब मरू नये किंवा मारू नये आणि शासनाने पण अन्याय करू नये, त्याच्या पद्धतीने अन्याय सहन करण्याची आता आमची परिसीमा संपलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये आदिवासी पारधी भिल्ल कुटुंबांनी अतिक्रमण केलेले आहेत त्यांना त्यांच्या जागा, त्यांच्या ताब्यातल्या जागा या सातबाऱ्याला नावे नोंद कराव्यात. त्याच्यानंतर त्यांच्या घरं बांधावे, घरकुल आली पण घरकुलखाली जागा नावावर नसल्यामुळे ते घर सुद्धा शबरी आवास योजनेचे मागं जात आहे. काय एक पारधी समाजावर फार मोठा अन्याय आहे. म्हणून आज त्यांच्या नावावर गुंठा जागा, गुंठाभर जागा नाही आणि गुंठाभर जागा नसल्यामुळं त्यांना त्यांच्या घरकुल आलेले बांधायचे कुठे हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून नगर जिल्ह्यामधले जेवढ्या काही गायरान जमिनीवर अतिक्रमण आहेत ते तातडीने त्याचे पंचनामे करून नियमानुकूल करून त्यांच्या नावे करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्रभर पारधी समाज संघटना आंदोलन करणार आहे.
यावेळी राजेंद्र काळे, अजित भोसले, अविनाश चव्हाण, मुकेश भोसले, आसाराम काळे, रामसिंग भोसले, मनमास भोसले, रेवन भोसले, युवा भोसले, काणू भोसले, तेजस भोसले, नवनाथ भोसले, अविनाश काळे, अक्षय भोसले, अंकुश काळे यांसह कुटुंबीय हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.